मागच्या व्हिडिओमध्ये तेलांच्या बॉटल्सपासून कुंड्या कशा तयार करायच्या हे आपण बघितलं. या वेळेस त्या तेलाच्या बॉटलचा जो वरचा भाग आहे त्या वरच्या भागापासून मी फुलं कशी तयार करत असते, त्यांना कसं डिझाईन करत असते याबद्दलच आज बघणार आहोत. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नमस्कार, मी अमृता, amruta dhawane या marathi gardening चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. यासाठी आपल्याला plastic bottle, acrylic colours, permanent marker, pencil, वेगवेगळे ब्रशेस आणि सर्वात शेवटी वॉर्निश लागणार आहे. बॉटलचा वरचा कापलेला जो भाग आहे त्याला सर्वात आधी एक बेस कोट करणार आहे. इथे मी ॲक्रेलिक फॅब्रिक कलर वापरत आहे. बेससाठी व्हाईट ॲक्रेलिक कलर लावायचा आहे. तुम्ही ॲक्रेलिक कलर्सच्या ठिकाणी ऑइल पेंट्स वापरू शकता. प्लास्टिकवर ऑइल पेंट व्यवस्थित बसतो, परंतु ऑइल पेंट सुकायला भरपूर वेळ लागत असतो, म्हणून मी ॲक्रेलिक पेंट्स वापरते. मी नेहमी आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूने रंग लावत असते. या ठिकाणी मी हिरवा आणि पांढरा रंग मिक्स करून एक वेगळीच शेड तयार करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार रंगसंगती करू शकता. दोन्ही बाजूने रंग द्यायचा आहे. प्रत्येक रंगाचे दोन कोट केले तर दिलेले रंग छान उठून दिसतात. दिलेले दोनही कोट व्यवस्थित सुकल्यानंतरच कात्रीने कापणे आणि डिझाईन तयार करणे करू शकतो. इथे मी अतिशय सोप्या पद्धतीने एक फूल तयार करत आहे. बॉटल्सवर ऑलरेडी दिलेल्या लाईन्सनुसार सरळ सरळ कापत आहे. साधारण 1-1 इंचाच्या अंतरावर सरळ कापायचे आहे. कापल्यानंतर सगळ्या पाकळ्या एकसारख्या लांब आणि सरळ तयार होतील. सगळ्या पाकळ्या कापल्यानंतर एक पाकळी थोडी खाली दाबायची, अगदी हलक्या हाताने दाबायची आहे. एक पाकळी सोडून दुसरी पाकळी, अशा सगळ्या पाकळ्या खाली वर करून घेत आहे. त्यानंतर वर असणाऱ्या ज्या पाकळ्या आहेत त्या पाकळ्या टोकाला गोल कापत आहे. अशा सगळ्या पाकळ्या गोल करत आहे. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला गोल आकार नसेल द्यायचा तरी त्या छान दिसतात. मी काही फुलांना गोल आकार देते, काहींना अगदी तसेच राहू देते. दोनही डिझाईन्स छान दिसतात.
इथे मी पांढऱ्या रंगाच्या परमनंट मार्करनी डिझाईन तयार करणार आहे. तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीचा रंग वापरू शकता, परंतु मार्करने लवकर आणि व्यवस्थित डिझाईन तयार होते. बारीक आणि नाजूक काम करण्यासाठी आणि माझ्यासारख्या लोकांसाठी ज्यांचे ड्रॉइंग चांगले नाही अशांसाठी मार्कर अतिशय उत्तम ऑप्शन आहे. आतल्या भागात डिझाईन तयार केल्यावर आता पाकळ्यांना डिझाईन करत आहे. त्यासाठी मी वेगळा रंग वापरत आहे. तुम्ही तुमच्या आवडीची रंगसंगती इथे करू शकता. ब्रशच्या मदतीने फक्त डॉट्स तयार करून सोप्या पद्धतीने आणि झटपट फुलं डिझाईन करता येतात. दुसऱ्या बॉटलला मी फुलाचा आकार देणार आहे. आधी व्हाईट कलर बेस म्हणून दिल्यानंतर पेन्सिलने पाकळ्यांचा आकार काढत आहे. इकडे मी गोल आकाराच्या पाकळ्या तयार करत आहे. तुम्ही हव्या त्या आकाराच्या पाकळ्या इथे तयार करू शकता. नंतर कात्रीने पाकळ्या कापत आहे. पाकळ्या तयार करताना दोन पाकळ्यांच्या मधात प्लास्टिक शिल्लक राहतं, ते नको असलेले प्लास्टिक कापून टाकायचे. मी इथे डार्क ग्रीन कलरचे दोन कोट दिलेले आहे. त्यानंतर व्हाईट परमनंट मार्करने फुलाचा आतला भाग डिझाईन करत आहे. नंतर व्हाईट ॲक्रिलिक पेंटने पेंट करणार आणि छान फिनिशिंग यावी म्हणून व्हाईटचे दोन कोट लावणार आहे. पिवळ्या रंगाने थोडी शेडिंग करत आहे. तुम्ही संपूर्ण फुल ऑइल पेंटने कलर करत असाल तरी त्यावर डिझाईन मात्र ॲक्रिलिक पेंटनेच तयार करा. ऑइल पेंटने बारीक डिझाईन तयार करता येत नाही. असेच वेगवेगळे फुलं आणि त्यावर डिझाईन्स तयार केले आहे. या सगळ्यांना वॉर्निश लावणे अत्यंत गरजेचे आहे. वॉर्निश लावताना अजिबात कंजूसी करायची नाही. सुरुवातीला लावताना वॉर्निश हा निळ्या रंगाचा दिसतो, परंतु सुकल्यानंतर निळा रंग दिसत नाही. वॉर्निश लावला नाही तर उन्हामुळे फुलांचे रंग फिके पडायला लागतात. शिवाय वॉर्निशमुळे सुंदर चमक पण येते.
तयार आहेत वेगवेगळ्या रंगांचे, आकाराचे आणि वेगवेगळ्या डिझाईन्सचे फुलं. तुम्हाला यातले कोणते फूल जास्त आवडले हे मला कमेंट करून सांगा. ही तयार केलेली फुलं आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. अशी एखादी भिंत असते ज्या भिंतीवर आपण झाडं लावू शकत नाही, अशी एखादी भिंत असते ज्या उंचीवर आपण झाडं लावू शकत नाही, अशा ठिकाणी आपण या फुलांचा वापर नक्कीच करू शकतो. तुम्ही वेगवेगळे रंग वापरून, वेगवेगळ्या डिझाईन्स तयार करून, वेगवेगळ्या रंग आकारांच्या पाकळ्या तयार करून ही फुलं तयार करू शकता. I hope आज दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. पुन्हा भेटूया पुढच्या बुधवारी संध्याकाळी 7 वाजता एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, झाडांची काळजी घ्या. नमस्कार.